चांगला मुळा थंडीच्या दिवसामध्ये मिळतो. कच्चा मुळा कोणालाही आवडत नाही. मुळ्याला उग्रवास असतो, तिखट असतो. आज मी तुम्हाला मुळ्याचे पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे 2 मुळे घेतली आहे. मुळे मी आधी स्वच्छ धुवून घेतली, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे, त्यामुळे मुळ्याची साल काढणं आवश्यक आहे, म्हणजे छान किसल्या जातो. दोन्हीही मुळ्याची मी अशी साल काढून घेते ह्या पद्धतीने. दोन्हीही मुळ्यांची मी इथे साल काढून घेतली. चाकूने 2 भाग करायचे. एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये किसणी ठेवली आणि मुळा छान किसून घ्यायचा आहे. मुळा असा कच्चा खायला कोणालाही आवडत नाही, त्यामुळे असे पराठे करून खाल्ले ना तर छान लागतात, कुणीही नाक मुरडणार नाही. दोन्ही मुळे मी ते किसून घेतले, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आहे. मिठामुळे मुळ्याला पाणी सुटेल, उग्रवास निघून जातो. झाकण ठेवायचं की 10 मिनिटं असंच राहू द्यायचं. तोपर्यंत आपण पराठे करण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घ्यायचं. केव्हाही पीठ चाळूनच घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करत पाणी टाकायचं. पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अर्धा चमचा ओवाही टाकू शकता. पिठाचा गोळा छान तयार झाला. थोडं तेल टाकायचं आणि छान मळून मळून घ्यायचं आहे. तेल पिठाला छान लागलं. ह्या पद्धतीने मी इथे पीठ छान भिजून घेतलं आहे. झाकण ठेवायचं आहे, थोडं भिजू द्यायचं पीठ. मीठ घालून मुळा चेक करूया. मुळ्याला छान पाणी सुटलं आहे, बघू शकता त्याला खूप पाणी सुटलं. मीठ टाकल्यामुळे त्याचा उग्रवासही कमी होतो आणि पाणी सुटतं. आपल्याला हे संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मुळा मी इथे पिळून घेणार आहे. सर्व पाणी काढून घ्यायचं, म्हणजे पराठा लाटतानाही तो चिटकणार नाही. एका चाळणीमध्ये ठेवायचं पिळून घेतल्यानंतर. मी इथे संपूर्ण मुळा पिळून घेतला, चाळणीवर ठेवला, पाणी निथरू दिलं, भांड्यामध्ये टाकून घ्यायचा, गोळे फोडून घ्यायचे मुळ्याचे.
अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची 1 ते 2 चमचे, थोडी हळद टाकायची, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा धनिया पावडर टाकायची, चाट मसाला टाकायचा अर्धा चमचा, आमचूर पावडर टाकले तरीही चालते, चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, भरपूर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही यात कोथिंबीर टाकाल तेवढी छान चव येते. कांदाही टाकू शकता, मी इथे कांदा नाही टाकला. छान मिक्स झाला आहे. कणिक चेक करूया. पीठही आपलं छान भिजलं आहे, थोडं मळून घ्यायचं आहे. पिठाचा एक गोळा घ्यायचा पराठा बनवण्यासाठी. मी इथे छोटा गोळा घेतला आहे, हातावर असा मळून घ्यायचा आहे. पोळपाटावर थोडं कोरडं पीठ टाकायचं, पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये गोळा बुडायचा आणि याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. आपण जशी पुरणाची पोळी करतो त्या पद्धतीने अशी वाटी तयार करायची. मी इथे वाटी तयार करून घेतली. जेवढं बसेल तेवढे यामध्ये मुळ्याचं सारण टाकून घ्यायचं. कोरडा पिठाचा हात लावायचा आणि गोल गोल करत त्याचं तोंड बंद करायचं मोदकसारखं. उरलेला गोळा काढून घ्यायचा, कोरडं पीठ लावायचं आणि याचा छान आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. मुळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे आधी जी मीठ टाकलेली प्रोसेस आहे ती नक्की तयार करायची आहे, म्हणजे पराठाही छान होतो, चिटकणार नाही लाटताना. पीठ टाकून पराठा आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा पराठा लाटायचा. थंडीच्या दिवसामध्ये मुळे खूप भेटतात, चवदारही असतात. पूर्वीच्या काळी मुळा हिवाळ्यातच मिळायचा. मला अजूनही आठवतं, आईकडं असताना गव्हाच्या शेतामध्ये मुळे लावले जायचे. खूप मोठे मोठे मुळे तयार व्हायचे. आम्ही मुळ्याची भाजीही तयार करायचो, डब्याला न्यायचो शाळेमध्ये. पराठा आपला छान लाटून झाला आहे, तव्यावर टाकायचा. तूप किंवा तेल सोडायचं, बटर असलं तरीही टाकलं तरीही चालतं. छान भाजून घ्यायचा आहे, शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडने.
गावाकडं भाजीपाल्याची खूप मजा असते. प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक भाजीपाला मिळतोच आणि चवदार तर खूप राहतो. मी इथं थोडं बटर टाकून घेतलं आणि छान शेकून घेत आहे पराठा. पराठ्याचं टेक्स्चर आणि कलर बघू शकता, मस्त असा पराठा तयार झालेला आहे मुळ्याचा. नक्की तयार करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.